गेल्या चाळीस वर्षाचा राजकीय सामाजिक अनुभव आहे आणि या अनुभवातून दादाने मला आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा पुतळा बसवण्यासाठी जेजुरी गडावर पहिली मान्यता दिली आणि मला महाराष्ट्राच्या राजकारणात आणण्याचा त्यांचा जो विचार होता तो पक्का त्यांनी केला. आणि हे मी विसरणारा प्राणी नाही. महाराष्ट्रातला क्रांतिकारी लढवय्या रामोशी हा इमानदार आहे, त्याचबरोबर दिलेला शब्द पाळणार आहे. अशा प्रकारची इमानदारी बाळ बाळगणारी आमची अवलाद आहे. आज दोन हजार चोवीस ही लढाई रणांगण सुरू होतंय. या रणांगणामध्ये सुद्धा महाराष्ट्रातला क्रांतिकारी लढवय्या समाज दादांच्या बरोबर राहणार, दादांनाच आमचा पाठिंबा असणार, अशा प्रकारची या ठिकाणी मी भूमिका व्यक्त करतो. तमाम महाराष्ट्रातला लढवय्या रामोशी सुद्धा उपेक्षित आहे. गेले पंजा पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून अजूनही रामोशी समाज उपेक्षित आहे. अशा समाजाला न्याय मिळण्यासाठी आमचे दादा आमच्या बरोबर राहतील, त्यांचे आशीर्वाद आम्हाला असावेत, अशा प्रकारची मी सद्भावना व्यक्त करतो. नुकतेच इथं आदरणीय पवार साहेब सुद्धा येणार आहेत. पवार साहेबांना सुद्धा हेच माझं मागणं असणार आहे. अशा प्रकारची या निमित्तानं मी जाहीरपणानं या ठिकाणी रामोशी समाजाचा पाठिंबा जाहीर करतो आणि दादांना हे पत्र देतो.
इकडे बघा जरा इकडे. ठीक.
झाले.
ओके ओके.
ओके, झालं.